नमस्कार, तर आत्ता आपण आलो आहोत पुण्यातील मुळा मुठा नदीच्या किनाऱ्यावरील श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्या समाधीमध्ये, समाधीच्या स्थळी आपण आलो आहोत. तर नवी पेठेमध्ये ही जी स्थित समाधी आहे, या ओंकारेश्वर नदी पात्रात आपण म्हणू शकतो या समाधीला. तर या समाधीकडे जेव्हा आपण पुलावरनं बघतो तेव्हा इथे कुठली एखादी ऐतिहासिक समाधी असेल किंवा ऐतिहासिक वारसा असेल हे आजूबाजूच्या परिसरावरनं मुळीच वाटत नाही. तुम्ही स्वतः बघू शकता इथं आजूबाजू परि-, आजूबाजूचा जो परिसर आहे अतिशय घाणेरड्या अवस्थेमध्ये आहे. इथे डागडुजी देखील झालेली नाहीये. आणि आपण ज्या पुरातत्व विभागाकडे आशा लावून बघत असतो की तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यापासून त्या अशा ज्या ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्या त्याची जबाबदारी घेईल, त्याला ते नीटनेटकं करेल, परंतु पुरातत्व खातं इथे असा प्रश्न पडतो की झोपा काढताय का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत पडणारी ही जागा आहे, तरी देखील पुणे महानगरपालिका या गोष्टीवरती दखल का घेत नाहीये? इथली अवस्था पुणे महानगरपालिका बघू शकत नाहीये का? जर आपण ऐति-, ऐतिहासिक वारसा आपण जो म्हणतो आपला जो आहे तो इथं असा धूळ खात पडला, तुटलेला पडला, इथं आजूबाजूला शेण पडलंय, दो-, दगडी तुटलेली आहे, तिथं फेन्सिंग व्यवस्थित नाहीये, म्हणजे खूप वाईट अवस्था आपण इथं बघू शकतोय. आणि काही दिवसांपूर्वी तिथे काही जण येऊन इकडची साफसफाई करून गेले होते, एक संघटना येऊन इकडे साफसफाई करून गेली होती, परंतु ही फक्त एका संघटनेची साफसफ-, अं, फक्त ही संघटनेनी साफसफाई करण्याची ही जागा नसून ही एक महानगरपालिकेची देखील जबाबदारी आहे की त्यांनी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि इथला आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचा लवकरात लवकर विकास करण्यात यावा. एक, अं, फलक लावलेला आहे, तर काय लिहिलंय ते तुम्ही वाचू शकता इथे व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही बघू शकता इथे काय काय लिहिलंय ते. तर त्यातले शेवटचं जे वाक्य लाईन आहे, परिसर स्वच्छ ठेवा, आणि इथं खाली लिहिलंय पुणे म न पा प्रभाग क्रमांक बा बावन्न अ. तर, अ, फक्त फलक लावून काय होत असतं असं म-, असं वाटत नसतंय, परंतु इथं जर महानगरपालिकेने जर बोर्ड लावला आहे की परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा आणि जर परिसर स्वच्छ ठेवला जात नसेल तर कुठे ना कुठेतरी ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे की इथं येऊन त्यांनी स्वच्छता राखावी आणि इथली डागडुजी करण्यात यावी. News Dotz मी अंशु काशी.